माझे वडील शिवाजी भाऊ यांना त्यावेळेस आपल्या नागरिकांनी खूप आग्रह केला की बाबा हा वारसा पुढे भाऊ तुम्हाला न्यावा लागेल.
1,500 ते 2,000 त्यापेक्षा अधिक आपल्या मुलांनी तिथं कोर्स पूर्ण करून ते जॉबला सुद्धा लागलेत आता.
25, 30, 40 वर्षापूर्वी लोक जी आलेली आहेत तिथं ती सगळी स्थापना जनता वसाहतची झाली आणि ती लोक इतकी कष्टकरी आहेत की त्यांना नगरसेवक याच्या आधीचं काय कामं करू शकतो हे माहितीच नव्हतं.
मग आपण काय केलं की 2 टाइम अन्न आपण शिजवून त्यांना जवळजवळ 7,000 ते 8,000 दररोज नागरिकांना आपण 2 टाइम जेवण उपलब्ध करून दिले. जवळजवळ 500 ते 700 रेमडेसिवीर आपण त्या काळात आपल्या नागरिकांना मोफत उपलब्ध करून दिले.
त्या ट्रोलिंगचा काही आम्ही जास्त प्रभाव स्वतः पडून देत नाही, कारण लोक ही करतच राहतात.
घेत नाही किंवा विरोध जर जास्त झाला तर आपल्याला स्वतः काम करायची इच्छा जास्त होते.
मला ती संधी मिळाली आणि त्यावेळेस माझ्या मायबाप जनतेनी म्हणजे अक्षरशः विरोधकांचे डिपॉझिट सुद्धा ठेवले नाही. माझ्या आई ज्यावेळेस आजारी होत्या हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस फक्त दादांना कळालं की मनसेच्या एकमेव नगरसेविका पुणे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्यावेळेस त्यांनी काही पक्ष वगैरे न बघता एक माणुसकीच्या नात्याने त्यावेळेस आईला भेट दिली. की जो 20 वर्षापूर्वी जनता वसाहत होती तिथे एखादा रिक्षावाला सुद्धा यायला पहिला घाबरायचा. परिस्थिती आहे सध्याची ती अगदी 5 ते 10% गुन्हेगारी आता अस्तित्वात आहे.
परिसर आमचा म्हणजे अख्खं पुणे शहर नाही, अख्खं जगच बंद होतं. विरोधक हे घरात होते, आम्ही रोडवर होतो.
फोनवर दादांनी मला 1 कोटी मंजूर करून मला त्या पर्यायी रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. आताही SRA जर झाली भविष्यात तर आपली मागणी तीच असणार आहे की माझ्या नागरिकांच्या घराला घर मिळालं पाहिजे. तर मुळात आम्ही व्यावसायिक आहोत, माझे वडील शेतकरी आहेत, त्यामुळे फक्त राजकारणात किंवा नगरसेवक येऊन आपल्याला पैसे कमवण्याचं हे आमचं काहीच उद्दिष्ट नाही.
2007 पासून ते 8 पासून मी पण त्या कामानिमित्त तिच्याबरोबर हाताला हात लावून आम्ही काम करतोय.